आज सकाळी फिरायला घराबाहेर पडलो. नेहमीप्रमाणे व्हॉट्सॲपचे लेटेस्ट मेसेजेस चेक केले. एक इंटरेस्टिंग व्हिडिओ कुणीतरी फॉरवर्ड केला होता. मी त्यांना लगेचच रिप्लाय टाईप करायला लागलो. रिप्लाय सेंड करणार इतक्यात समोरून कोणीतरी आलं. मी मोबाईल फोन तसाच खिशात ठेवला आणि त्या व्यक्तीशी गप्पा मारू लागलो. घरी परत येताना अचानकपणे माझ्या मित्राचा अर्जंट फोन आला. त्याने मला विचारलं, अरे हा कसला डेडली मेसेज सेंड केला आहेस रे तू? मी लगेचच माझा मोबाईल खिशातून बाहेर काढला आणि व्हॉट्सॲपवरील माझा रिप्लाय चेक केला. बघतो तर काय, झर्र फटक फटक कर कुट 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 8873. झालं असं की व्हॉट्सॲप मेसेज टाईप करत असताना मोबाईल खिशात ठेवल्यामुळे माझ्या खिशातून डेडली मेसेज सेंड केला गेला. म्हणजे चालता चालता पाय आणि मोबाईल फोनची स्क्रीन यांच्यातील घर्षणामुळे निर्माण झालेला मेसेज माझ्या मित्राला ऑटोमॅटिकली सेंड केला गेला. झर्र फटक फटक कर कुट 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 8873. म्हणून व्हॉट्सॲप मेसेज टाईप करत असताना आपला मोबाईल फोन सडनली खिशात ठेवू नका. स्क्रीन ऑफ करा आणि मग खिशात ठेवा.